नमस्कार, आपण पाहताय janpravas लाईव्ह आणि मी जयश्री शेलार. पाहुयात जिल्ह्यातील बातम्यांचा सुपरफास्ट आढावा.
अमोल पालेकर हे कोपऱ्यात पडलेले कलाकार आहेत, त्यांना कोणतीही कोणीही विचारत नाही. अमोल पालेकरांचे लोकशाहीबाबतचं वक्तव्य म्हणजे बारशाच्या कार्यक्रमाला बोलवलेलं असताना मर्तिकाचं मंत्र म्हणायला लावण्यासारखं असतं. एवढीच मतं व्यक्त करायची त्यांना हौस असेल तर स्वतःच्या पैशानं नाट्यगृह बुक करा आणि तुमचं पुरोगामित्व ऐकवा, अशा शब्दात उरी the surgical strike या चित्रपटातील अभिनेते योगेश सोमन यांनी अमोल पालेकरांचा समाचार घेतलाय. पालेकरांसारख्या पुरोगामी विचारवंतांचं वक्तव्य हा व्यापक कटाचा भाग आहे. समाजातील विशिष्ट पुरोगामी विचारधारा बोलली म्हणजे लोकशाही कधी धोक्यात येऊ शकते, असा सवालही त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. काँग्रेसच्या काळात पुरोगामी हे पोपटासारखे काम करत असल्याची टीकाही त्यांनी यावेळी केली आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषद sangli च्या वतीनं युवा संसद दोन हजार एकोणीस मध्ये भारत गौरव या संमेलनाचे डेक्कन हॉल येथे आयोजित करण्यात आलंय. यावेळी जिल्ह्यातील विविध महाविद्यालयातून पाचशेहून अधिक महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. यावेळी युवा संसद या कार्यक्रमात अभिनेते योगेश सोमन यांची प्रकट मुलाखत विनिता तेलंग यांनी घेतली. यावेळी सोमन बोलत होते. यावेळी विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री स्वप्नील बेगडे, जिल्हा प्रमुख गुरुवाणी, जिल्हा संयोजक दीपांजली पिसे, महानगर मंत्री प्रवीण जाधव हे प्रमुख मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना योगेश सोमन म्हणाले, गेल्या सत्तर वर्षात एका वेगळ्या विचारधाराचं राज्य या देशावर होतं. या लोकांनी डाव्यातील बुद्धिमत्तांना सरकारमध्ये येऊ न देता त्यांना समाजात बुद्धिभेद निर्माण करण्यासाठी शासनाच्या विविध समित्यांवर नियुक्त केल्या. त्यातून पेपर ठरवणारे, अभ्यासक्रम तयार करणारे लोक निर्माण केले गेले. रस्त्यावरून जाणाऱ्या नागरिकांना देश संकटात असल्याचं जाणवत नाही, मग पुरोगामी विचारवंत आणि अभिनेते यांना देश संकटात असल्याचं कसं वाटतं, असा सवालही त्यांनी यावेळी. छत्रपती शिवाजी स्टेडियमवर सव्वा लाख चौरस फुटांची शिवराज्याभिषेक सोहळ्याची रांगोळी विश्वविक्रमाची पूर्ण झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त उद्या ही रांगोळी सर्वांसाठी खुली होणार आहे. या रांगोळीच्या माध्यमातून sangli व maharashtra चं नाव कायमस्वरूपी Guinness Book of World Record सारख्या नऊ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झळकणार आहे. मात्र या रांगोळीसाठी तीस लाखांचा खर्च असताना केवळ सात लाख रुपये गोळा झाला असल्याने कलाकार आर्थिक विवंचनेत सापडलेले आहेत. मंगळवारी देशभर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती उत्साहात साजरी केली जाणार आहे. या जयंतीचं औचित्य साधून शिवराज्याभिषेक सोहळ्याची विश्वविक्रमी रांगोळी साकारण्याचा निर्णय आदम अली मुजावर यांच्यासह जिल्ह्यातील शंभर कला शिक्षकांनी घेतला. त्यानुसार छत्रपती शिवाजी स्टेडियमवर सव्वा लाख चौरस फुटांची शिवराज्याभिषेक सोहळ्याची विश्वविक्रमी रांगोळी गेल्या शंभर तासांपासून साकारली जात होती. कलाकारांनी जिद्दीनं व रसिकांनी दिलेल्या शब्दाखातर आर्थिक विवंचनेत असतानाही रांगोळी पूर्ण झाली आहे. त्यासाठी तीस टनहून अधिक रांगोळी, पाच टन कलर लागलेला आहे. त्यासाठी तीस लाख रुपयांचा खर्च आलेला आहे. आजपर्यंत कधी न घडलेली विश्वविक्रमी ही रांगोळी आहे. व्यक्तिचित्राच्या रांगोळीचा सव्वा लाख चौरस फुटांचा मोठा विक्रम आता sangli तच नोंदला जाणार आहे. याची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डसारख्या नऊ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या रांगोळीची नोंद होणार आहे. त्यामुळे sangli व maharashtra चं नाव देश व जगाच्या विक्रमवीर यादीत झळकणार आहे. खात्यावर केवळ सात लाख रुपये गोळा झालेत, त्यामुळे कलाकार सध्या आर्थिक विवंचनेत सापडलेले आहेत. या विश्वविक्रमी रांगोळीचं उद्घाटन सोहळा मंगळवार दिनांक एकोणीस रोजी संध्याकाळी सहा वाजता jilhadhikari विजयकुमार काळम पाटील यांच्या हस्ते होणार आहे. टाळकरी मुलीवर बलात्काराचा प्रयत्न करणाऱ्या एकास विश्रामबाग पोलिसांनी तातडीनं गजाआड केलंय. या प्रकरणी गणपती सदाशिव पडसलगी या नराधमाला गुन्हा दाखल केल्यानंतर अवघ्या दोन तासातच अटक केली. पडसलगी यांनी मुलीवर बलात्काराचा प्रयत्न केल्यानंतर संबंधित मुलीच्या आईचाही विनयभंग केल्याचं फिर्यादीत म्हटलेलं आहे. याबाबत अधिक माहिती अशी, इंदिरानगर झोपडपट्टी परिसरात पीडित मुलगी आई वडिलांसह राहते. शेजारी राहणाऱ्या पडसलगी याने या शाळकरी मुलगीला दुकानात पाठवण्याचं कारण सांगून स्वतःच्या घरी बोलावलं. मुलगी घरी आल्यानंतर त्याने दाराची कडी आतून लावून घेतली. पीडित मुलीशी अश्लील वर्तन करून त्याने लज्जा उत्पन्न होईल अशी कृती केली. त्यामुळे पीडित मुलगी घाबरली. आरडाओरडा करत दरवाजाची कडी काढून तिने घरातून पलायन केलं. घडलेला प्रकार तिने आईला सांगितला. नराधमाने केलेल्या कृत्याचा जाब विचारण्यासाठी पीडित मुलीची आई गेली. त्यावेळी पडसलगी याने उलट दमदाटी सुरू केली. दंडाचा चावा घेत त्यांचाही विनयभंग केल्याचं पीडित मुलीच्या आईनं फिर्यादीत म्हटलंय. ही झटापट सोडवण्यासाठी शेजारी तसेच फिर्यादी महिलेचा पती गेले असता पडसलगी याने त्यांनाही ढकलून दिलंय. दमदाटी करत शिवीगाळ केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. तक्रार दाखल झाल्यानंतर अवघ्या दोन तासात नराधम पडसलगी याला विश्रामबाग पोलिसांनी गजाआड केलाय. त्याच्यावर पोक्सो अंतर्गत कारवाई करण्यात आल्या असल्याचं सहाय्यक पोलीस निरीक्षक मनोज सोनवलकर व सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कोळेकर यांनी सांगितलेलं आहे. रक्षणाय खिलनिग्रहणाय या पोलीस खात्याच्या बोधवाक्याची सुखद अनुभूती इस्लामपूर वासियांना देणाऱ्या पोलीस निरीक्षक विश्वास साळुंखे यांची बदली रद्द करण्यात यावी यासाठी शिवप्रतिष्ठान भारतीय मजदूर संघाच्या वतीनं आज लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. या उपोषणात शहरातील विविध संघटनांनी उत्स्फूर्त पाठिंबा दिला. विश्वास साळुंखे यांनी इस्लामपूर शहरातील बेशिस्त वाहन चालकांवर कठोर कारवाई, वाढदिवसानिमित्त बेबंद तरुणांच्या वागण्यावर आळा घातला. शहरात दहशत माजवणाऱ्या फाळकुटदादांना चोप देत शहरातून धिंड काढली. त्यामुळे गुंड प्रवृत्तीच्या लोकांचे धाबे दणाणले, तर भीतीपोटी खंडणी देणारे व्यावसायिक धाडसाने तक्रारी देऊ लागलेत. सहा महिन्यांच्या काळातच पोलीस निरीक्षक साळुंखे यांनी शहरात कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवली. याची बदली होताच संपूर्ण शहरात संतापाची लाट उसळली. सोमवार दिनांक अकरा फेब्रुवारी रोजी पोलीस निरीक्षक साळुंखे याची बदली रद्द व्हावी यासाठी इस्लामपूर शहर बंद ठेवण्यात आलं. आज भारतीय मजदूर संघ व शिवप्रतिष्ठानच्या वतीनं लाक्षणिक उपोषण करण्यात आलं. यावेळी गजानन पाटील, बाळासाहेब गायकवाड, भाऊसाहेब पाटील, मोहनराव पाटील, अशोकराव विरकर, राजेश मंत्री, दीनानाथ लाड, अविनाश जाधव, शेखर खांडेकर, संजय पोरवाल, धनाजी पाटील, जयकर पाटील यांच्यासह शहरातील हजारो नागरिक, विद्यार्थी व महिलांच्या सह्यांचं निवेदन विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांना देण्यात आलं.
miraj शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाने रुग्णालयातील जैविक कचरा उघड्यावर जाऊन नष्ट केला जात असल्याची माहिती महापालिकेला मिळाली. तसेच सोशल मीडियावरून तशा चित्रफितीही व्हायरल झाल्यानं महापालिकेनं miraj शासकीय वैद्यकीय महाविद्यालयास पंचवीस हजार रुपयांचा दंड केलेला आहे. शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय आवारामध्ये जैविक कचरा जाळून नष्ट करण्यात येत असल्याची माहिती सोशल मीडियावरील तक्रारीनुसार महापालिकेचे स्वच्छता निरीक्षकांनी समक्ष जागेवर जाऊन पाहणी केली असता जैविक कचरा जाळल्याचं स्पष्ट दिसलेलं आहे. महानगरपालिकेचे miraj शहरामध्ये निर्माण होणाऱ्या जैविक कचऱ्याची विल्हेवाट लावण्याकरता Surya central facility centre Sangli यांनी ठेका दिलेला आहे व सदरचा जैविक कचऱ्याची विल्हेवाट सदर ठेकेदारामार्फत करणं बंधनकारक असूनही तो उघड्यावर जाळलेला आहे. ही बाब निश्चितच कायद्याचा भंग करणारी व वातावरणामध्ये दूषित वायू निर्माण होऊन आरोग्यास धोका निर्माण करणारी आहे. वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयांची कृती कारवाई पात्र असून पंचवीस हजार रुपये दंडात्मक कारवाई करण्यात येत असल्याचं म्हटलेलं आहे. तर दंडाची रक्कम भरणा न केल्यास उचित नियमानुसार कायदेशीर कारवाई करणं भाग पडेल असं महापालिकेनं महाविद्यालयात दिलेल्या नोटिसामध्ये म्हटलेलं आहे. जे एन यू विद्यापीठ हे ज्ञानाचं केंद्र नसून ते आज देशविरोधी घोषणांचं केंद्र बनलं असल्याची टीका अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे प्रदेश मंत्री स्वप्नील बेगडे यांनी केली आहे. विद्यार्थी संघटनांमध्येही घराणेशाही येत आहे, त्याचा अंत करायचा असेल तर स्टुडंट काउन्सिलच्या निवडणूक खुल्या पद्धतीनंच घेण्यात यायला पाहिजेत असा ठराव यावेळी करण्यात आलाय. अभिविपतर्फे माधवनगर रोड असणाऱ्या डेक्कन हॉलमध्ये युवा संसद गौरव परिषद संपन्न झाली. या परिषदेमध्ये शहरातील विविध महाविद्यालयातील विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी सहभाग घेतला होता. या परिषदेमध्ये अनेक शैक्षणिक आणि सामाजिक प्रस्ताव मांडण्यात आले. हे प्रस्ताव शासनाकडे पाठवून ते प्रस्ताव मंजूर होण्यासाठी सरकारकडे पाठपुरावा करण्यात येणार आहे. हे प्रस्ताव मंजूर झाले नाही तर तीव्र आंदोलन करण्याचा इशारा यावेळी परिषदेत घेण्यात आला आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेच्या युवा संसद परिषदेतील पहिल्या सत्रामध्ये दीपप्रज्वलन करून उद्घाटन करण्यात आलं. त्यानंतर सिनेट सदस्य अमित कुलकर्णी आणि शिवाजी विद्यापीठाचे डॉट विभागाचे संचालक डॉक्टर जयदीप बागी यांनी मार्गदर्शन केलं. एकीकडे केंद्र आणि राज्य सरकारवर दिव्यांग लाभार्थींसाठी विविध योजना राबवत असताना दुसरीकडे वाळवा तालुक्यातील गोटखिंडीमध्ये लाभ मिळवण्यासाठी धडपडावं लागत असल्याची धक्कादायक बाब आज समोर आली आहे. वाळवा तालुक्यातील गोटखिंडी ग्रामपंचायतीकडून घरकुलाचा लाभ मिळत नसल्याच्या कारणावरून दिव्यांग पांडुरंग वायदंडे यांनी पत्नी आणि दत्तक घेतलेल्या तीन मुलांसह jilhadhikari कार्यालयासमोर आजपासून उपोषण सुरू केलेलं आहे. ग्रामपंचायतीकडून होत असलेल्या अन्यायाबाबत वायदंडे यांनी jilhadhikari विजयकांत पाटील यांना मागणीचं निवेदन सादर केले. मागील काही वर्षांपासून केंद्र आणि राज्य सरकार दिव्यांग लाभार्थींसाठी विविध शासकीय योजना राबवत आहे. ग्रामपंचायतीकडून दिव्यांगांसाठी पाच टक्के निधी खर्च करण्यासाठी सक्ती करण्यात आली आहे. दिव्यांगांना आधार मिळावा यासाठी शासन सर्व प्रयत्न सुरू असताना मात्र गोटखिंडी ग्रामपंचायतीकडून वेगळंच उदाहरण समोर आलंय. दिव्यांग वायदंडे यांच्याकडून शासकीय योजनांचा लाभ मिळावा यासाठी ग्रामपंचायतीकडे सातत्याने अर्ज सादर केला आहे, परंतु ग्रामपंचायतीकडून कोणतीही दाद दिली जात नाही. याशिवाय उडवाउडवीची उत्तरं देण्यात येतात. वायदंडे हे बत्तीस वर्ष गोटखिंडीतील रहिवासी आहेत. ते उजव्या पायानं अपंग आहेत. सरकारच्या शासकीय योजनेतून घरकुलासाठी जागा मिळावी अशी मागणी केलेली आहे. तसेच प्रधानमंत्री आवास योजनेसाठी प्रस्ताव सादर केलेला आहे, परंतु कागदपत्र अपूर्ण असल्याचं कारण सांगत त्यांची पुन्हा पुन्हा मागणी केली जाते. योजनेसाठी आवश्यकतेनुसार प्रस्ताव देऊनही नाहक त्रास देण्याचा प्रयत्न सुरू आहे, परंतु न्याय मिळालेला नाही. योजनांचा लाभ मिळाल्याशिवाय उपोषण मागं घेणार नसल्याचा इशाराही वायदंडे यांनी दिला आहे. बीएसएनएल कर्मचाऱ्यांच्या तीन दिवसीय देशव्यापी संपाला आजपासून सुरुवात झाली आहे. sangli तील बीएसएनएल कर्मचाऱ्यांनी संपामध्ये सहभागी होत स्टेशन चौकातील मुख्य कार्यालयासमोर आज निदर्शनं केली. संपामुळे जिल्हाभरात बीएसएनएलचं कामकाज थंडावलेलं आहे. संपूर्ण जिल्ह्यातील पाचशे पंच्याहत्तर कर्मचारी आंदोलनात सहभागी झालेत. बीएसएनएलला चार जी फोर जी सेवा सुरू करण्यासाठी योग्य ती साधनसामग्री पुरवावी, जेणेकरून जिओसह सर्व कंपन्यांशी स्पर्धा करणं शक्य होईल. बीएसएनएलला डावलून अन्य खासगी कंपन्यांना झुकतं माप दिलं जात आहे, त्यामुळे विस्तारावर बंधनं येत आहेत. स्पर्धेत कंपनी मागं पडत आहे. कंपनी आर्थिक अडचणीत आली आहे. याचं खापर कर्मचाऱ्यांवर फोडलं जात आहे. कर्मचाऱ्यांना वेतन आयोग आजतागायत गठीत झालेला नाही, त्यामुळे नाराजीची व असुरक्षिततेची भावनाही निर्माण झालेली आहे. कंपनीला बँकांकडून भरीव अर्थसहाय्य मिळण्यासाठी सरकारनं हमीपत्र द्यायला हवं. या प्रमुख मागण्यांसाठी बीएसएनएलच्या कर्मचाऱ्यांनी तीन दिवसीय देशव्यापी संप पुकारलेला आहे. कर्मचाऱ्यांच्या संपांमुळे नागरिकांचे मोठे हाल होत आहेत. काश्मीरमधील पुलवामा येथे जैश ए मोहम्मदने घडवून आणलेल्या घातपातात आरपीएफच्या बेचाळीस जवानांचा मृत्यू झाला, तर वीसहून अधिक जण गंभीर जखमी झालेत. या घटनेच्या निषेधार्थ miraj मुस्लिम समाजातर्फे पाकिस्तान विरोधात घोषणा देत निषेध मोर्चा काढण्यात आला. या मोर्चात दारुले उलूम खातूने जन्नत या संघटनेचे अध्यक्ष मौलाना अनवर शेख, भीम आर्मीचे जयलाब शेख, शहाजहान पटेल, गुलाम हुसेन शेख यांच्यासह मुस्लिम मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रांताधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. निवेदनात म्हटलेलं आहे की संपूर्ण मुस्लिम समाजातर्फे पुलवामा दहशतवादी संघटनेचा निषेध करत आहोत. या प्रकरणाचे जे सूत्रधार आहेत त्यांना अभय देणाऱ्या पाकिस्तानाविरोधात केंद्र सरकारनं कठोर पावलं उचलून कारवाई करावी. निवेदनावर शौकत फकीर, हनीफ शेख, कारी दिलावर, युनुस शिकलगार, अब्दुल रज्जाक, शब्बोद्दीन शेख, सलीम कनवाडे, कारी मुजमिल, हाफिज मोहम्मद अय्याज, हारून इनामदार, अकबर पठाण, तौफिक मोमीन, अमीर सय्यद इत्यादी जण उपस्थित होते. महापालिकेच्या वतीनं आयोजित केलेल्या महापौर चषक कबड्डी स्पर्धेतील अंतिम सामन्यांमध्ये पुरुष गटात sangli चा सम्राट व्यायाम मंडळ तर महिला गटामध्ये मुंबई उपनगर येथील महात्मा गांधी अकॅडमी संघानं बाजी मारत महापौर चषक पटकावलाय. कर्नाळ रोडवरील जामवाडीच्या मैदानावर गेली चार दिवस गेली सुरू असलेल्या महापौर चषक कबड्डी स्पर्धेचा समारोप काल रविवारी रात्री झाला. अंतिम सामन्यामध्ये पुरुष गटातील सम्राट व्यायाम मंडळ विरुद्ध छावा संघ शिरोली यांच्यामध्ये अत्यंत चुरशीनं सामना झाला. तब्बल एकतीस गुण मिळवत सम्राट व्यायाम मंडळाने छावा संघावर मात करत विजय पटकावला. छावा शिरोली संघाला केवळ बावीस गुणांवर झेप घेता आली. महिलांच्या गटामध्ये महात्मा गांधी अकॅडमी संघ मुंबई विरुद्ध जय हनुमान व्यायाम मंडळ बाचणी यांच्यात सामना झाला. महात्मा गांधी अकॅडमीने तेवीस गुण मिळवत विजेतेपद पटकावलंय, तर जय हनुमान संघाला केवळ सतरा गुणांवर समाधान मानावं लागलंय. या सामन्यांमध्ये दुसऱ्या क्रमांकाचं बक्षीस पुरुष गटात छावा शिरोली तर महिला गटात राजा शिवछत्रपती संघ पुणे यांनी पटकावलंय. तिसऱ्या क्रमांकाकडे बक्षीस पुरुष संघात टीव्हीएम रायगड तर महिला संघात एमडी स्पोर्ट्स पुणे यांनी पटकावलंय. महापौर चषक कबड्डी स्पर्धेतील विजेते संघांना महसूल मंत्री चंद्रकांत दादा पाटील, खासदार संजय काका पाटील, आमदार सुधीर गाडगीळ, महापौर संगीता खोत, आयुक्त रवींद्र खेबुडकर आणि शेखर इनामदार यांच्या हस्ते पंचावन्न हजार रुपये रोख आणि महापौर चषक प्रदान करण्यात आला. मुळशी पॅटर्न या गाजलेल्या मराठी चित्रपटातील अभिनेता ओम भूतकर हा स्पर्धेच्या समारोप प्रसंगाचा प्रमुख आकर्षण होता. त्याला पाहण्यासाठी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. त्याच्यासोबत सेल्फी काढण्यासाठी तरुणांची झुंबड उडाली होती.